तर उद्या आहे हरताळिका आणि हरताळिकाच्या पूजेची तयारी तरी छान अशी इथे मस्त सखी पार्वती आणली आहे. दोन लागतात ना, एक सखी आणि एक पार्वती, त्यामुळे दोन छान छान देवे आणलेत. एक नारळ लागतो म्हणून नारळ, विड्याची पानं, हे आपलं सौभाग्याचं वाण असतं ते दोन गणपती बाप्पासाठी, आणि इथे फुलं आणलेत. आणि यावेळेला आणि विड्याची पानं. आणि ह्यावेळेला म्हटलं एक सुंदर असं मस्त कमळ बघूया, कमळ दिसलं मला आणि तसंही देवीला कमळ खूप आवडतं ना, म्हणून आता हे बघू पाण्यात ठेवते उमलायला, उद्यापर्यंत उमलेल. तर अजून बरंच बाकी आहे, जसं आपली 5 फळं लागतात, 5 प्रकारची फळं, अजून 16 प्रकारच्या पत्री लागतात, म्हणजे वेगवेगळ्या प्रकारची पानं, फळांची, फुलांची पानं, ती अजून आणायची बाकी आहेत.
तर सकाळ सकाळ मी पडले बाहेर पत्री गोळा करण्यासाठी.
तर घेऊया हळूहळू हळू जसं जमेल तसं.
16 प्रकारची पानं लागतात पूजेसाठी. तर आमच्या आसपास आहे ना भरपूर अशी छान छान झाडं आहेत, त्यामुळे मला जास्त कष्ट पडले नाहीत, इझिली मला पानं मिळून गेली. आणि हा एक अनुभव पण खूप छान होता. आपण इतर वेळेला तरी कुठे झाडांना उगाचच पानं फुलं तोडायला जातो, नाही जात ना, मग निदान ह्या निमित्ताने तरी आपला झाडांशी संपर्क येतो. पूजा करण्याच्या आधी आपण सर्वप्रथम आहे ना उंबरठ्याची पूजा करायची असते. असं म्हणतात की उंबरठ्यावर लक्ष्मीचा वास असतो, सकाळ संध्याकाळ आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते, पॉझिटिव्हिटी येत असते. उंबरठ्याची पूजा मी सर्वप्रथम केली, तर त्यासाठी मी हळदीचं लेपन केलं, फुलं वाहिली आणि निरांजनाने ओवाळलं उंबरठ्याला आणि आतमध्ये प्रवेश करून मी माझ्या पूजेला सुरुवात केली. पूजेची सगळी तयारी, जे जे साहित्य लागतं ते सगळं मी आधीच तयार करून ठेवलं होतं. म्हणजे पूजेला बसायच्या आधी एक 5 मिनटं तयार करून ठेवलं होतं. म्हणजे पूजेला बसल्यावर कसं सारखं सारखं उठायला लागत नाही आणि ते सारखं सारखं उठलं ना की मग पूजेमध्ये मन पण लागत नाही. मग छान निवांत जर आपण गोष्टी केल्या तर मग मनालासुद्धा प्रसन्नता मिळते आणि आपल्या हातून गोष्टीसुद्धा चांगल्या घडतात. तर सगळ्यात आधी गणपतीची पूजा केली. असं म्हणतात ना की शुभकार्यामध्ये किंवा पूजा करतानासुद्धा पहिला श्री गणेशा करायचा असतो, म्हणजे पहिली गणपतीची पूजा करायची. गणपतीचा पंचामृताने अभिषेक केला, गणपती विराजमान करून घेतला, छान त्याची पूजा केली. त्यानंतर माझ्या सखी आणि पार्वती या दोघी विराजमान केल्या, त्यांची पूजा करून घेतली. मग महादेवाचा अभिषेक केला, महादेवाला विराजमान केलं, महादेवाची पूजा केली, धूप दीप लावला, नैवेद्य दाखवला, देवीची ओटी भरली आणि कथा वाचली, आरती केली. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.